किल्ले शिवनेरीवरील शासकीय शिवजयंतीचा जल्लोष दिवसभर सुरू होताच, मात्र आजची सायंकाळ सुद्धा शिवमय झाली. निमित्त होते चित्ररथातून साकारले गेलेले शिवचरित्र. या चित्ररथात सहभागी झालेल्या मुलांशी आणि नियोजनकर्त्यांशी बोलून आम्ही घेतलेला आढावा पाहूयात सविस्तर. किल्ले शिवनेरीवरती आज शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी झाली. त्यानंतर जुन्नर शहरामधून शिवरॅली निघालेली आहे. वेगवेगळे पथकं आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा शिवचरित्राचा सगळा परामर्श घेण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या रॅली आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळी कन्सेप्ट आहेत. आपण या सगळ्या जाणून घेणार आहोत. आपण सुरुवातीला जाऊया या नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष आहेत त्यांच्याकडं, त्यांना विचारणार आहोत नेमकं किती वर्षाची ही परंपरा आहे आणि आज या याच्यामध्ये एकूण किती हे रथ सहभागी झालेले आहेत.
सर्वप्रथम मी जुन्नर जुन्नर शहरवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून ही जी मिरवणूक काढण्यात आलेली आहे, ही मिरवणुकीची परंपरा अनेक वर्षापासूनची आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आमचे आंबेडकर विद्यालय असेल, पुण्यश्लोक अहिल्याबाई विद्यालय मंदिर असेल, सावित्रीबाई फुले विद्या मंदिर असेल, अब्दुल कलाम आझाद विद्या मंदिर असेल, या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चित्ररथाच्या माध्यमातून महाराजांच्या आयुष्यावरचे वेगवेगळे जे आधारित देखावे आहेत हे आज या ठिकाणी सादर त्यांनी केलेले आहेत. सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभागी घेतलेला आहे, सर्व प्रशासनातले अधिकारी आहेत, सर्व शाळेचे शिक्षकवृंद आहे, आमचे सर्व सहकारी नगरसेवक या ठिकाणी आता उपस्थित आहेत.
तुम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे, नेमकं किती वर्षाची हे सगळी परंपरा आहे आणि आज नेमकं काय काय शहराला तुम्ही दाखवणार आहात?
खरं तर आपल्या या जुन्नर तालुक्याचा इतिहास खूप छान आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे, शूरांची भूमी आहे, संत पंत महंतांची भूमी आहे. अशा या भूमीमध्ये एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पहाटेपासून सुरू होतो आणि तमाम जनते या ठिकाणी एकत्र येते, अभिवादन करते. या ठिकाणी शिवरायांची जी कामगिरी आहे, जे कार्य आहे, त्या कार्याची प्रेरणा घेऊन या ठिकाणी वर्षभर ही सगळी मंडळी कार्यरत असतात. आमच्या जुन्नर नगर परिषदेतील शिक्षण मंडळाच्या सर्व शाळांचा, शाळांमधील सर्व मुलांचा, सर्व शिक्षकांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. या सगळ्या जुन्नर नगर परिषदेचे सन्माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, प्रशासन अधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार हा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात आनंदात हा शिवजन्म सोहळा साजरा होत असताना खरं तर जुन्नर शहरामधून शिवरायांच्या कार्याची प्रेरणा या सगळ्या जुन्नर तमाम जुन्नर नागरिकांना मिळावी हा अशा अशा प्रकारचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे काम या ठिकाणी आम्ही सगळेजण जनतेसाठी, समाजासाठी करत असतो. विशेषतः शाळेतल्या मुलांचा यामध्ये समावेश असतो. मुलांना शिवरायांचा इतिहास माहीत व्हावा हा याच्या पाठीमागचा छानसा हेतू आहे.
मुलांना शाळेतील हा सगळा इतिहास माहिती व्हावा हीच यामागची कन्सेप्ट आहे. दिवसभरामध्ये शिवनेरीवरती राज्यभरातील हे सगळे भाविक किंवा शिवप्रेमी आले होते आणि आता शहरामधून ही सगळी रॅली जाणार आहे आणि या इतिहासाची पुन्हा एकदा या निमित्ताने उजळणी होणार आहे. किल्ले शिवनेरीवरती आज शिवजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि या शिवजन्म सोहळ्याचा हा रथ आहे जुन्नर शहरातून सुरू झालेला आहे. आपण पाहू शकतो या सगळ्या रथामध्ये ही सगळी छोटी मंडळी, या सगळ्या मुली आहेत, या सहभागी झालेल्या आहेत. या सगळ्या मुलींशी आपण बोलणार आहोत, नेमकं त्यांना काय वाटतंय. अं, मला तुझं नाव सांग आणि कधीपासून सहभागी होते, आज शिवनेरीवर गेली होतीस का?
माझं नाव अनुष्का संतोष शिंदे. अ, मी गेली आहे, दोन तीन वेळा गेली आहे, जास्त वेळा गेले असेल. अ, शिवनेरी किल्ल्यावर ना खू- अ, खूप चांगलं अ, पाहण्यासारखं आहे आणि खूप सुंदर सुंदर अ, असं पाहण्यासारखं माणसं खूप जमतात. असे शिवनेरी किल्ल्यावर ना अ, शिवजयंतीला किंवा मग काय पण असं असलं तर अ, येतात माणसे.
या सोहळ्यामध्ये सहभाग मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. या मुलांना या निमित्ताने या शिवजन्म सोहळ्याची माहिती होते आणि हा रथ ज्यावेळेस शहरातून जाणार आहे त्यावेळेस सगळ्या मुलांना ही माहिती देण्याचं काम होत असतं. अनेक भाविक असतील किंवा शिवप्रेमी असतील अगदी आतुरतेने या रथाची वाट पाहत असतात आणि शहराच्या मध्यवस्तीतून हा रथ जात असताना सगळ्यांच्या नजरा खेळलेल्या असतात या सगळ्या लहान मुलांवरती. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.